नमस्कार, मी मुग्धा धोत्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करते Star Media Marathi मध्ये. एक नवाकोरा चित्रपट अकरा एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येतो, ज्याचं नाव आहे पावटॉलॉजी. आणि त्याच चित्रपटातील कलाकार म्हणजेच पावटे आज आपल्यासोबत आहेत. चला तर गप्पा मारूया त्यांच्याशी. नमस्कार, कसे आहात सगळे?
मस्त, धमाल मस्त.
काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी?
काय, आम्ही पावट्यांची भूमिका केलेली आहे ह्या वेळेला.
म्हणजे जे प्रेक्षक आहे ना त्यांची भूमिका आम्ही केली आहे, त्यांच्यासाठीच.
हा, लोक फक्त खात होते, आम्ही अख्खा त्याच्यावर सिनेमा केलेला आहे. आणि अं, काय नाही, धमाल आहे सिनेमामध्ये, खूप धमाल आहे की जो राडा आपल्या आजूबाजूला सगळा चाललेला असतो तर तो पद्धतशीर कसा करावा. तुम्ही तो करा, पण तो पद्धतशीर करा. त्याला एक काहीतरी पद्धत आहे, त्याची एक मेथड आहे, तर ती नक्की कशी आहे, कसे राडे करावे, त्यातले प्रकार काय काय आहेत, उपप्रकार काय काय आहेत.
नियम न पाळता, नियम न पाळता.
हा म्हणजे नियम नियम न पाळायचे नियम काय आहेत
हा,
हा.
ते आम्ही ह्याच्या अ, माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते अकरा एप्रिलला जाऊन तुम्ही थिएटरमध्ये नक्की बघा, त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला काय वाटतंय तुमच्या भूमिकेबद्दल?
<laughs> मला वाटतं ह्यांच्यामध्ये राहूनच आमचा पावटेपणा जास्त फुलून आलाय.
पण तो महत्वाचा पण होता, हे पण आहे, कारण पावटा म्हणल्यावर फक्त पोरच पाहिजे.
हो.
हे काय हा कोणी
हे बरोबर.
हा,
आणलाय नियम? नाही
बरोबर.
नाही नाही.
तर पावट्या म्हणजे काय, पावटिया पण असलं पाहिजे ना.
पावट्या.
त्यामुळे पावटे आणि पावटी
पावटी.
पावती.
गँग असं आहे.
हा हा
त्यामुळे फक्त पोरच पावटेगिरी करतात असं नाहीये, पोरी पण आहेत. आज आमची एक मिसिंग मेंबर अपूर्वा, ती जरा आज नाहीये, पण आम्ही तिघी जणी आहोत इथे पावटेगिरी करायला.
हा हा.
आणि अशी आमची पावट्यांची गँग आहे. आम्ही खूप पावटेगिरी केलेली आहे. ओव्हरऑल चित्रपटाचं नावच पावटॉलॉजी झालेलं आहे, त्यामुळे आता ते तुम्हाला जाऊन बघितल्यावर कळेल की काय प्रकार.
हो हो ओव्हरऑल. हो. हा, तुम्ही पण हे शिक्षण घ्या व्यवस्थित. तुम्हाला फिल्म बघून कळेल की एक्झॅक्टली पावटेगिरी कशी करायची आहे. जे प्रश्न पडतात आपल्याला की काही गोष्टी कामचोरपणे कशा करायच्या, याचं एक व्यवस्थित शिक्षण जसं पार्थ म्हणालाय ते मिळणार आहे.
म्हणजे आतमध्ये ठेवू नका, ती बाहेर येऊ दे पावटेगिरी. आणि हा फि- ही फिल्म पाहिल्यावर नक्कीच ती बाहेर येईल फुल.
फुलून येईल. हो.
मी बघते कधी पण
त्याचे आणि परिणाम पण कळतील.
नाही नाही, परिणाम होताना पण काय काळजी घ्यायची तेही शिकता येईल तुम्हाला.
हो हो.
तुम्ही तुम्ही
सगळंच अनुभवता येईल थोडक्यात.
हा
नोट्स नोट्स काढा तिकडे जाऊन.
मी बघते तुमच्यातला बॉन्ड म्हणजे आधीपासूनच असा आहे की या शूटिंग दरम्यान एवढा खुलला आहे, म्हणजे एवढा मस्त मी बघते, नुसतं धमाल करताय तुम्ही. तर काय तुमच्या बॉन्ड विषयी तुम्ही बोल बोलू शकाल?
एकतर खूप अ, वर्षांनी भेटलो आम्ही, त्यामुळे खुश आहोत एकमेकांना बघून.
बघूनच
आणि मुळात आमचे जे डिरेक्टर आहेत सागर सर आणि प्रसाद सर, या दोघांनी आम्हाला शूटिंगच्या दरम्यानच जे काय एक असं खुलं मैदान दिलं होतं, त्यामुळे त्या शूटिंगच्या दरम्यान आमची सगळ्यांची मैत्री झाली आणि ती अजूनच फुलत गेली.
मोकळं सोडलं.
त्यामुळे हा सगळा जो बॉन्ड दिसतोय तर ते सगळं जबाबदार ते आमचे शूटिंगच्या वेळेस ते किस्से आहेत काही, त्याच्यामुळे आज आहे ते आहे.
हो, आम्ही सुटलोय.
एखादा किस्सा तुम्हाला सांगू इच्छितात तुम्ही प्रेक्षकांना?
सांगण्यासारखं असेल तर मला वाटतं तुम्ही पिक्चरच बघा, तुम्ही चित्रपटच बघा जाऊन, त्यात
हा, सांगण्यासारखे किस्से सांग.
किस्सेच किस्से.
हा भरपूर किस्से आहेत, त्यात किस्स्यांची लढ लागलेली आहे.
हो,
आमचे किस्से बघून तुम्हाला तुमचे किस्से पण आठवतील.
रादर तुम्ही किस्से कराल पण बाहेर.
हा, हे पण पॉसिबिलिटी आहे.
प्रोत्साहन नको.
असा कुठला सीन असेल जो अ, तुम्हाला खूपच हसवलंय तुम्हाला आणि तुमच्यातला बॉन्डला अजूनच हे केलं, अ, मज्जा आली तुम्हाला तो एक एक सीन करताना की तुम्हाला तो लक्षात राहील, असा कुठला सीन असेल?
असे बरेच सीन होते म्हणजे आमच्या ह्याच्यात.
अशा सीन झालेत पण आता आठवत नाहीये.
<laughs> म्हणजे ते सिनेमा बघूनच कळेल आम्हाला सगळ्यांना की.
सिनेमात तर कळेल. म्हणजे शशांक सरांचा जो सीन आहे की शशांक सर गेस्ट फॅकल्टी म्हणून शशांक शेंडे सर येतात, तर त्यांचं एक खतरनाक सीन, त्यांची एंट्री होते आणि ते काही त्यांचं शिक्षणच हे असतं की टेरर कसं आपलं गाजवायचं.
<laughs> बरोबर.
सो ते येतात पहिले आणि मुस्काडतात सुयशला, जे आपल्या ट्रेलरमध्ये बघायला मिळतं टेरर, इथनं ते त्यांचं भाषण सुरू करतात. तर तो अख्खा सिक्वेन्स शूट करतानाच फार मजा आलेली, कारण शशांक शेंडे सर वेगळ्याच झोनमध्ये असं एक घुसलेले आणि त्यांचं पण मला तसंच वाटतं की त्यांच्याही आत ते होतं, त्या दिवशी त्यांना ते सगळं काढायला मिळालं, त्यामुळे आम्ही ते लई एन्जॉय केलं त्यांचा तो झोन शशांक सरांचा.
प्रत्येकाने म्हणजे पावटेगिरी बाहेर काढली आहे.
प्रत्येक इव्हन छायाताई पण, छाया कदम पण आहे.
हो छायाताई.
छायाताईंचा सीन ज्या दिवशी होता, आ जी काय मजा
धमाल.
हो हो हो.
आलेली आहे तेव्हा, खूप भारी, खूप भारी. तुम्ही ते बघा, म्हणजे मला स्पॉइलर नाही द्यायचे कुठले, ते जाऊन बघा.
हा म्हणजे आम्ही असे लिटरली शिकतच होतो त्यांच्याकडून, जी फॅकल्टी येत होती त्यांच्याकडून शिकतच होतो आम्ही.
हा, ऍक्च्युलीच शिकत होतो.
ऍक्च्युली शिकलो ॲज अ आर्टिस्ट पण ॲज अ पावटे पण आमच्यात ग्रोथ झाली.
ओके, आता तुम्ही किती दिग्गज कलाकार आहात, तर तुम्हाला त्यांच्यासोबत काम करताना कसं काय वाटलं? असं दडपण असं आलं सर, जसं सयाजी शिंदे आहेत, स-, अ, संदीप सर आहेत, छाया कदम मॅम आहेत, तर तुम्हाला काय वाटलं एवढे दिग्गज कलाकार, काय फिलिंग होती तुम्हाला, काय शिक काय शिकायला भेटलं नवीन?
सी ना, हे एवढे मोठे कलाकार असूनही त्यांनी आमच्याशी म्हणजे आमच्यातलेच पावटे झाल्यामुळे त्यांनी आम्हाला जाणवून नाही दिलं की हा बाबा की तुम्ही खूप मोठे कला, आम्ही खूप मोठे कलाकार आहोत. पण ऑफकोर्स त्यांनी ज्या पद्धतीने सीन केले आहे ते तुम्ही बघा, आम्हाला जी एनर्जी आली ती तुम्हालाही पास होईल नक्कीच.
मी सयाजी सरांसोबत सीन करताना माझ्या हाताला घाम सुटला होता, म्हणजे काही कळत नव्हतं. तो एक
आणि मला वाटतं ते तसं असतंच की जितकं मोठं नाव किंवा दिग्गज कलाकार म्हटल्यावर आपल्यालाही ऍक्टर म्हणून आपण थोडं दडपण येतच किंवा पहिल्या भेटीत आपण घाबरलेलो असतो, पण त्या दिग्गज कलाकारांची खासियतच ती असते की तेच आपल्याला इतकं कम्फर्टेबल करून देतात ना की आपल्यातली ती भीती, तो नर्वसनेस बरोबर निघून जातो आणि मग तो सीन कसा करायचा, तो सीन कसा वर्क होईल यावर त्या फोकस लगेच येतो.
हम्म. हम्म. निघून जाईल.
त्यामुळे ही ही स्पेशालिटी ह्या सगळ्या सिनियर मंडळींची असते. ते त्यांच्या बाबतीत ग्रेटच असतात, ते त्यांचं काम उत्तमच करत असतात, पण ते at the same time young कलाकारांना सुद्धा इतकं चांगल्या प्रकारे सामील करून घेतात, तर ती त्यांची खासियत असते. त्यामुळे मजा आली ओव्हरऑलच.
Thank you so much. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा स्टार मीडिया करून. तुम्हाला जाता जाता काय सांगू इच्छितात? पावटे म्हणून तुम्ही अपील करा.
अकरा एप्रिलला आमचा सिनेमा येऊ घातलेला आहे, Institute Of Pavtollogy. एवढ्या सगळ्या इन्स्टिट्यूट महाराष्ट्रात आहेत, तर आमची एक नवीन इन्स्टिट्यूट आम्ही टाकलेली आहे, तर ती आहे पावटे कसे बनवावेत याबद्दल. तर तुम्ही सगळ्या पावट्यांना त्याचा इंटरेस्ट असणारच आहे, त्यामुळे अकरा एप्रिलला थिएटरमध्ये जाऊन हे बघा. आणि
आणि नाही गेला थिएटरला बघायला अकरा तारखेला तर
फाडलं पोस्टर.
पोस्टरची फाडाफाडी होणार आहे तुमच्या घरी येऊन.
हा हा मेन मुद्दा.
त्यामुळे हा मेसेज आहे ना व्हॉट्सअपवर फिरवा आणि अकरा एप्रिलला आपल्या
हम्म
व्हॉट्सॲप.
गँग सोबत पोचा.
नक्की जावा. Thank you.
Thank you, thank you.
thank you.